आज या ठिकाणी प्रजासत्ताक दिनानिमित्त उपस्थित असलेले सर्वच मान्यवर, तसेच उपस्थित असलेले सगळे बंधू आणि भगिनींनो आणि विद्यार्थी मित्रांनो, तर 15 ऑगस्ट 1947 रोजी आपल्या भारताला स्वातंत्र्य मिळाले. म्हणजे त्यानंतर इंग्रजांच्या पारतंत्र्यातून आपली सुटका झाली होती. पण त्यानंतर राज्यघटना कशी असावी किंवा संविधान कसं असावं किंवा इतर देशांचं संविधान कसं चालतं, मग आपल्या भारत देशाचं संविधान त्या पद्धतीने कसं चालवलं गेलं पाहिजे, त्या दृष्टीने एक विचार करून डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी त्यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती नेमण्यात आली. त्या समितीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, सरोजिनी नायडू असतील, अनेक मान्यवर जे कायदे पंडित असतील, यांनी समिती नेमून एक संविधान तयार केलं, एक संघटना राज्यघटना तयार केली. त्या राज्यघटनेनुसार आज आपला भारत देश चालतो आहे. त्याच त्या राज्यघटनेमध्ये आपल्याला अनेक अधिकार दिले किंवा हक्कही दिले. अधिकार असे दिले की आपण भारतामध्ये कुठेही संचार करू शकतो, भाषण स्वातंत्र्य दिलं, बोलू शकतो, लिखाण स्वातंत्र्य दिलं, त्यानंतर कुठेही आपण वास्तव्य करू शकतो व व्यवसायही करू शकतो. अशा प्रकारचे अनेक अधिकार आपल्याला त्या संविधानामध्ये दिले गेले. त्याप्रमाणे मतदानासारखा एक मोठा आणि भक्कम हक्कही सुद्धा आपल्याला संविधानामध्ये नमूद केला आहे. त्याचप्रमाणे महिलांसाठी पूर्वी पारतंत्र्य होतं, त्यामुळे महिलांना काही जास्त कायदे किंवा सुव्यवस्था असे काही प्रकार नव्हते. संविधानामध्ये नमूद झाल्यानंतर त्यात सगळ्यात महत्त्वाचा वाटा हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा होता. त्यांचा सिंहाचा वाटा आपण आजही त्यांना म्हणजे त्यांचं नाव घेतल्यानंतर ते कसे असतील किंवा ते कसे दिसत होते, त्यांनी कायदे तयार करताना किती अभ्यासू व्यक्तिमत्व होतं, हे डोळ्यासमोर चित्र उभं राहतं. आज महिलांसाठी सुद्धा त्यांनी अनेक कायदे केले आहे की एक औरत मंदिर की पुजारी नहीं बन सकती, एक मस्जिद की मौलाना नहीं बन सकती और एक औरत ख्रिश्चन कोणी असलं तर ती फादरी नाही होऊ शकत. पण एक महिला जर सरपंच, नगरसेवक, आमदार, खासदार, IPS, collector, राज्यपाल कुणी होऊ शकतं. हा अधिकार आपल्याला धर्माने नाही दिला, हा अधिकार आपल्याला फक्त संविधानाने दिलेला आहे आणि ते संविधान आपलं भारत देशाचं आहे. तर मला असं वाटतं, आज प्रजासत्ताक दिनानिमित्त आपण त्या संविधानाची जपणूक केली पाहिजे. आपल्या घरामध्ये जशी ज्ञानेश्वरी असती, तुकाराम गाथा असतात, त्याप्रमाणे संविधानाची पूजा आपल्या घराघरात झाली पाहिजे. आपल्या नवीन पिढीला सुद्धा त्याची जाणीव करून देता आली पाहिजे. आज आपण समाजाचे काहीतरी देणं लागतो, तर आपण आपल्या समाजाला उत्कृष्ट, स्वच्छ असा सुजलाम सुफलाम कसा ठेवता येईल या दृष्टीने आपण प्रयत्न नक्कीच केले पाहिजे. तर आज प्रजासत्ताक दिनानिमित्त मी सर्वांना, उपस्थित सर्वांना, सगळ्यांनाच खूप खूप शुभेच्छा देते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.